शिक्षण, कृषी, आरोग्य, तंत्रज्ञान, आतिथ्य हे तर ध्यास पर्व. दूरदृष्टीने आव्हान पेलणारे संयमी सारथ्य डॉक्टर संजयजी पाटील यांना एकसष्टाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकसष्टी गौरव सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, खासदार कोल्हापूर. विशेष उपस्थिती डॉक्टर डी टी शिर्के, कुलगुरू शिवाजी विद्यापीठ. प्रमुख अतिथी डॉक्टर कैलास सत्यार्थी, नोबेल शांतता पुरस्कार विजेते. मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दुपारी साडेतीन वाजता डी वाय पाटील हॉस्पिटल परिसर, कदमवाडी, कोल्हापूर. शक्तिपीठ महामार्गावरून कोल्हापूर जिल्ह्यातून बारा जिल्ह्यातील बारा मार्चला एल्गार करण्याचा निर्णय घेतलाय. बारा मार्चला शेतकरी आझाद मैदानात धडकणार आहे. कोल्हापुरात शक्तिपीठ विरोधी परिषदेत आझाद मैदानात धडक देण्याचा निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी दिली. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विरोधामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर स्थगित करण्यात आलेल्या शक्तिपीठ महामार्गाच्या कामाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा कंदील दाखवल्यानं शेतकरी आक्रमक झाले, तसं सतेज पाटील म्हणाले. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर झालेल्या पहिल्याच पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात सूतोवाच केले होते. महायुती सरकारनं डिसेंबर महिन्यात शपथ घेतल्यानंतर गोवा ते नागपूर शक्तिपीठ महामार्ग करण्यासाठी वेगवेगळे आराखडे तयार केलेत असं सांगून सतेज पाटील पुढे म्हणाले, या महामार्गाला फक्त कोल्हापुरातून विरोध असं सांगितलं गेलं. कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांमध्ये शक्तिपीठ महामार्गावरून फाटे पडलेत. उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर जिल्ह्यात बोलताना शक्तिपीठ महामार्ग नको असेल तर तो रद्द करण्याची मी घोषणा करतो, नको असणारा प्रकल्प तुमच्यावर लादणार नाही असं विधान केलं होतं. आता त्यांच्याच पक्षाचे राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी महामार्गाचं समर्थन केलं, तर वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर जिल्ह्यात शक्तिपीठ महामार्ग होणार नाही असं म्हटलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग जाणार नाही. सांगलीपर्यंत कुणाचाही विरोध नाही, त्यामुळे तिथे विरोध करायचा आमचा संबंध नाही. शक्तिपीठ महामार्गाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी माझी चर्चा झाल्याचं हसन मुश्रीफ यांनी काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं. सांगलीच्या पुढे संकेश्वर मार्गे गोव्याला शक्तिपीठ महामार्ग होऊ शकतो. शक्तिपीठ महामार्ग सांगली ते कोल्हापूर रस्ता आहे, त्याला जोडला जाणार आहे. हायवेला जोडल्यानंतर पुढे संकेश्वर मार्गे गोव्याकडे जाता येईल असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलं होतं.
गेले सहा महिने झाले शक्तिपीठ महामार्गासंदर्भात कोल्हापुरातून आम्ही लढा सातत्याने देत आलेला आहे. मागच्या वेळी निवडणुकीच्या आधी सुद्धा एक मेळावा इथं झाला होता. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी अगदी सांगितलं, विरोध आहे, रद्द, आम्ही करणार नाही, ही भूमिका घेतली होती. त्यानंतर निवडणुकीच्या आधी फक्त कोल्हापूर जिल्ह्यापुरती अधिसूचना रद्द केली असं सांगण्यात आलं. आता पुन्हा रेखांकन जे येतंय ते सगळ्या आहे त्या पूर्वीप्रमाणे किंवा त्यात थोडा बदल करून हा शक्ती मार्ग रेटायचा चाललेला आहे.
आणि म्हणून आज बारा जिल्ह्यातल्या लोकांना आम्ही बोलवलं होतं. प्राथमिक स्वरूपात एक बैठक झाली. एक तारखेपर्यंत या बारा जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी, आजी माजी लोकप्रतिनिधींनी पत्र देऊन आपली भूमिका स्पष्ट करावी. शक्तिपीठच्या समर्थनात कोण आहेत आणि विरोधात कोण आहेत. आणि त्याचबरोबर बारा तारखेला मार्चला एक भव्य असा या बारा जिल्ह्यातला मोर्चा हा मुंबईमध्ये या ठिकाणी येईल आणि सरकारला जाब विचारेल. आज आमदारांचा पाठिंबा आहे, काही शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे, अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांचं दुर्दैवी वक्तव्य हे अत्यंत चुकीचं आहे. कुणासाठी अशा ऐंशी हजार कोटीचा प्रकल्प या ठिकाणी होतोय? कॉन्ट्रॅक्टर धार्जिन प्रकल्पला प्रकल्पाला आमचा विरोध आहे.
तर एकीकडे पाठिंबा देखील दिला जातोय.
केवळ कोल्हापूर जिल्ह्याचा विरोध नाही, बाकी कुणाचा विरोध नाही.
काल काही दिवसांपूर्वी एक बैठक झालेली आहे.
आता मात्र तुम्ही बारा जिल्ह्यात
काही आमदार पाठिंबा देत आहेत, काही आमदार त्याला विरोध देत आहेत.
नाही नाही हे हेच डिवाइड आणि रूल ब्रिटिशांची पॉलिसी आता भाजपचं सरकार करत. परभणीतले लोक आले होते, धाराशिवचे लोक आले होते, लातूरचे आले होते, बीडचे आले होते, सोलापूरचे आले होते, प्रत्येक जिल्ह्यातनं हिंगोलीचे आले होते. प्रत्येक जिल्ह्यात याला विरोध आहे आणि तो बारा तारखेला मोर्चामध्ये दिसून येईल.
सत्ताधारी पक्षातल्या दोघांकडनं आता एकाकडनं पाठिंबा आणि एकाकडनं विरोध होत आहे.
नाही, गेल्या तीन वर्षामध्ये राज्यामध्ये बघितलं, एखादा ज्वलंत प्रश्न पुढे आला तर सत्ताधारी पक्षातलेच लोक दोन बाजू घेतात. एक जण एक बाजू घेतो, एक जण एक बाजू घेतो. आता बीडच्या प्रकरणामध्ये आपण बघितलं, भाजपचे आमदार एवढे लढाई करत होते, आता त्यांनी तलवार म्यान केली. याचा अर्थ काय, तर कुठलंही आंदोलन झालं तर त्या आंदोलनात आपलीच माणसं असली पाहिजे, जेणेकरून त्या आंदोलनाची दिशा बदलतायत. आणि म्हणून आता देखील तसा प्रयत्न आहे. सत्ताधारीतले मंत्री इथं सांगतायत की रस्ता होणार नाही आणि सत्ताधारीतले आमदार इथं बैठक घेतात कोल्हापुरात की रस्ता कसा फायदेशीर आहे, कसा होणार. आणि म्हणून याला या महाराष्ट्रातला शेतकरी बळी पडणार नाही. शेतकऱ्यांना देशोधडी धरणारा हा प्रकल्प आहे आणि तो आम्हाला नको आहे.
कोर्टात कोर्टात हे प्रकरण समजा गेलं तर त्याच्यावर देखील आपल्या शंका व्यक्त केली.
कोर्टात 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 जाण्यासंदर्भात आमचा भूमिका नाही आहे.
काही शेतकऱ्यांनी भूमिका मांडली.
हे रस्त्यावरचं आंदोलन आहे, शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. जनतेच्या रेट्यानंच आम्ही हा रस्ता त्या ठिकाणी रद्द करून घेऊ.
त्रास झाला दुसरे कोणी
नाही, मी कुणीतरी कोर्टात कुणाला तर पाठवून आम्हाला एक रुपया मिळतोय तो पाच रुपये द्या अशी मागणी होऊ शकते. कोर्ट उद्या सहानुभूतीपूर्वक पाच रुपये द्या म्हणलं तर तो निर्णय झाला. त्यामुळे आमची विनंती आहे शेतकऱ्यांना की हा लढा रस्त्यावरचा आहे, तो रस्त्यावर आपण लढूया. न्याय प्रक्रियेमध्ये आपल्याला अडक अडकण्यात अर्थ असणार नाही आणि मग न्याय प्रक्रियेचा मार्ग घेण्यापेक्षा रस्त्यावरचा मार्ग आपल्याला सोयीचा असेल.
पुढच्या पुढच्याच महिन्यात आपला अधिवेशन होणार आहे.
विधानसभा निवडणुकीपूर्वी
मग अधिवेशनात अधिवेशनात आम्ही आम्ही महाविकास आघाडी म्हणून पूर्वी देखील जाहीर केलं होतं की त्याला विरोध असेल म्हणून, आता देखील आमची भूमिका तीच आहे.
त्या पद्धतीनं विरोधी आमदारांची एक
महाविकास आघाडीचे नेते विधानसभेच्या आधी आक्रमक होते, आता ते बरेच शांत झाले.
नाही, असं काही नाही, आम्ही सगळेजण आक्रमक आहोत. शेवटी आता ज्यावेळी मुद्दा येईल त्यावेळी आक्रमकता आम्ही दाखवू. आता मुद्दा आलेला आहे, आम्ही आमची आक्रमकता दाखवून दिलेली आहे. सभागृहात सुद्धा हा मुद्दा मांडला जाईल. चला, धन्यवाद.